नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर बापूंनी हा चहा प्यायला बोलवलंय मला.
सगळे चांगले सुखी.
माझं काम चालू होतं तरी हाकाव हाक हाकाव हाक.
चहा प्यायला ये म्हणलं का ते ताटलीत आणला. आता काय करावं चहा प्यायला? म्या म्हणलं हिनं केलाय का नाही त्याच्यासाठी, बाकी नाही हा काय.
<laughs> चहा प्या बोलवलंय, गरम गरम कडक मस्त मध्ये चहा केलाय.
हो, आणि तिथं जायचं बी नडत नडत होत इकडं तिकडं लाकडीला ती हे आण ते आण शाबू आण कुठं काय होय.
हा
त्याच्यासाठी ती कुठे आणली ती माझा बी हेलपाटा आता बंद झालं.
बंद झालाय, बापूंचं काम बरंच वाचलंय.
हा, म्हणजे लबाड नाही. हा, जातोय आपल्या येतोय तपली ते जात्यात दोघी बाजारात कुठं दळण आण, माझ्या मागचं काम कमी केलं जरा.
हम्म. हो, पण मला बरीच जण म्हणतात रेशमाला गाडी आणली पण आता तुझीच मजा या.
मग आता ते आहेच की बघ आता तूच
<laughs> मग आता तिला न्यावं लागतंय, आणावं लागतंय किंवा
चालवणाऱ्याला आता तिची मजा चालवायला जेव्हा शिकन तेव्हा मग अं, ती जाईन तपली ती.
तिला चालवायची येत नाही, ती भीती ती नसती शिकत, ती भीती भीती हा, त्याच्यामुळे तिला आधी सायकल शिकावं लागेल.
तपली तिशी. हा, कारण तिला सायकल येत नाही अजून, त्याच्यामुळं चालव पोरं चालवतेत, अण्णा ज्ञानू चालवतेत.
हा, सगळी चालवते ती समजा पदशीर चाललंय. काका मामा आप्पा ही तुम तुम्ही सुखी आम्ही सुखी.
हम्म.
फक्त आता काय झालंय माझंच नाही हा, प्रत्येकाच पाऊस पडाना म्हणून नाराज आहे ती सगळी.
हम्म. नाराज आहेत सगळे, वारं सुटलंय.
हा, वार सुटलंय. तुमच्याकडे कुठं पडला असला तर सांगा कमेंट ही बापूला करून.
हम्म.
हो, बापूसाठी तुमच्या ह्याने
आता कुठं आपल्याला लगेच कळतंय की अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस पडलेला बघ.
नाहीच की ते मोबाईलला माझ्याला नाही ते तसलं टाकला बॅलन्स ते
आता राहिलंय का
ते
कळतच नाही.
पहिल्यावानी?
अवकाळी पाऊस झालाय की पण कुठं कुठं लय झालाय,
हो हो,
झालाय चांगला झाला तरच व्हावं, नाही तर कुठं कुणाची झाडं पडन, कुणाचं पत्र उडून जाण, कुणाचं गोटं उडून जाण, कुणाचं काय केळी पडन, कुणाचं घड पडन, कुणाचे नाव बुडन.
तसलंच झालंय सगळीकड.
किती म्हणजे ती लुस्कान कितीच पाय आहे ना.
हम्म. आणि असू द्या.
आणि दिवस सगळ्याला चांगले यावा तर सुखी यावा तर.
आता पाऊस पाडणारा माणूस गुजरातला आमचा आप्पा गेलो, आप्पाला जास्त कळतं. होय अश्विनी, आप्पा आमचं म्हणत्यात पडल, त्यांना कळतं जरा.
ओके. नाही पाऊस आहे की येईल की पाऊस.
हाय म्हणलं पडल बापू पाऊस, नाही काय अडचण यायची.
कवा पडायचा आहे का
हा हा, काय नाही पदशीर का पडल्याशिवाय राहतंय का निसर्ग ती एकाच दिवसात पडल.
ओके. दोन तासात नको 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 नको.
हो, पार फुटा फुटा फुटे फुटा होती तळ्याची ह्याची. हा हा, असू द्या.
हा की हो ना, असू द्या. आणि बरेच जण काल मला व्हिडिओला कमेंट केली, अक्काचं एवढं झालं पण तुम्ही गाठ घ्या, कोणच गेला नाही.
हा,
जाणार आहे आज संध्याकाळी मीन बापू.
जायचंय.
जायचंय पण आता का कसं करू, मला ही तर जाऊन देत नाही ती एकट्याला.
हम्म.
हा, म्हणत्यात घरी नाही आता कोणी इथं, उशिरा येते ती पोरं म्हणून जात नाही. उद्या संध्याकाळी जाईन आता.
नाही, आजच जाऊ संध्याकाळी मग.
पण हे आली तर
बायन ते आली तर
हो जाईन आता. का गेली वेळ जाते हो का निघून काय त्याच.
हो की मग काय.
हो,
तसं काय नाही, वेळ अं, म्हणजे कसं आहे, वेळ आलती पण काळ आला नाही.
काळ असतो ते आला नाही.
आणि कसं असतं, ती त्याच्यावली वेळ ती देव ओढून घेतो, म्हणजे ते आपलं नशीब चांगलं म्हणून आपण काहीच होऊ शकत नाही. एवढी गाडी चिमली तर तिला काहीच झालं नाही, म्हणजे तिचं नशीब चांगलं सगळ्यांचंच.
खर्चातलं सुद्धा नाही कोणाला एवढी होती तरी बी.
नाही नाही नाही.
हा
गाडीत होती तेवढ्यांचं सगळ्यांचं नशीब.
नशीब चांगलं म्हणूनच ते म्हणतात जास्त चाव चाव ही करू नका.
हा म्हणून गेलो नाही हो, बाकी काय नाही.
हे हे गेले होते नानांकडे, नाना दुकानात होते तर नाही काय म्हणलं एवढं, सगळ्यांनी चाव चाव करू नका उगं असं म्हणली ती, म्हणून शांत येते सगळी, नाही गेले कोण कुठं.
नका येऊ म्हणले बापू. हा. हम्म.
आता फोनवर बोलतो रोजचं.
आणि हा फोन ही चालू इथं
मी रात्री बोलत होती तिच्यावर किती वेळ फोनवर, म्हणजे काय असतं फोनवर आता ब बोलतो त्यामुळं काहीच नडत नाही, कळतंयच ना.
दिसतंय सगळं, कळतंय सगळं.
त्याच्यामुळं काय जाऊन तरी काय करायचं.
आणि व्हिडिओ मध्ये दिसतंय पदशीर आहे म्हणून. होय अश्विनी, काय
ओके.
आणि त्यांना काही एवढं सुद्धा खर्चाटलं नाही, म्हणजे
त्याच? हा हा.
काल व्हिडिओत बघितलं ना सगळं कसं झालं काय झालं ते, त्याच्यामुळे एवढं नाही काय. आणि त्यांनी पण लगेच फोन केलता साडेचारला तर फोन केलता, असं असं झालं.
त्यांना एवढीस सुद्धा कोणाला लागलं नाही, एवढीस सुद्धा.
हम्म.
गाडी चिमली, गाडीला झालं एवढं, पण माणसाला चिमलं काहीच झालं नाही, म्हणजे एवढं नशीब म्हणायचं चांगलं आपलं.
चांगलं देव पाठीशी
माझी लेक त्याच्यात, माझा जावाय त्याच्यात, माझी नातू
नातवंड.
सगळ्यांचा आशीर्वाद आहे आम्हाला चांगला, त्याच्यामुळे होय अश्विनी.
त्याच्यात, माझा भाऊ त्या गाडीत, आणि मला बोलवत होती, पण मी म्हणलं नंतर कसं वाटलं की आमचं बी देवदेव करायचं आहे, देवाला जायचं आहे.
हा मला बी सगळ्याला जायचंय देवाला.
आणि त्याच्यामुळं मग म्हणलं अगं कशाला मी परत नाही येईन, माझ्या किती बी जीवाला लागून गेलं की पोरगीने बोलावलं आणि मी गेली नाही. आणि ही घटना झाली असती तर माझ्या जीवाला किती बी काही बी वाटलं असलं, लागलं फिरलं असतं तर.
नाही काय वाईट विचार नाही आणायचं, सारखं पॉझिटिव्ह राहायचं.
असून द्या, नशीब चांगलं. हा.
त्याच्यामुळं म्हणजे कधी आपण कोणाचा वाईट विचार करत नाही, त्याच्यामुळे आपल्या बरोबर
आणि
आणि कशाला करायचं आहे आपलं आपलं काम करणे आणि खाणे हो.
त्याच्यामुळे आपल्या बरोबर कधी कोण वाईट नाही
नाही कोणाचं कोणाला काय म्हणायचं. बरं दिलेलं किती दिवस पुरतं उष्ण पासणं.
आणि मी आणि मी सांगताना काय सांगते की वेळ कुणावच येऊ नाही असली, कुणावाच येऊ नाही, नवा वाईट वक्त एकामेकाला कुण्याच कुणाला चितू बी नाही, कुणा वेळ येऊ बी नाही.
नाही बाबा कोणाला
मी काय म्हणते, माझं म्हणणं काय की आली तर सगळ्यावर, सगळ्या म्हणजे अख्ख्या जगावर, नाही तर कुणाला येईल नाही.
अरे घेऊच नाही जगाव बिन कसं बोलते का उलट तसलं याडपाटा.
नाही नाही म्हणजे कस
आले तर सगळ्यावरच, नाही तर कोणावरच नाही.
कुणावच नाही. हा
बरोबर आहे की.
असू दे, ठेवा आता.
असू दे असू दे.
हा पदशीर हा
हा.
हम्म.
टाक माझा फोटो हे चमकला.
आणि कसा वाटला आमचा व्हिडिओ, कसं चाललंय आमचं, आपलं ग घरगुती गप्पा आहेत बरं का हो.
हम्म.
आमचं काय लय साधं सोपं, लय
हो
<laughs> ओके.
भारी नाही, आणि तुम्हाला साधं सोपंच आवडावं लागन, आवडून घ्यावं लागन.
नाही आवडत समजा पदशीर योगा.
आवडता लय विघ्न येऊन गेली पण काय नाही एवढं.
हां.
गेले गेले टिकलो बोक्यावनी राहिलो पण.
आणि आम
हा काय नाही.
लय इतकी विघ्न येऊन गेली विसरू नका.
हा हा.
<laughs>
आमच्या मागं वायदळी मागं वायदळी यायची आणि त्यालाच आम्ही पाठिंबा देत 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 येऊन हितवर पोचलूया. पण मी काय म्हणते, अशी हान किती व्हावं, फक्त माणसाची हान झालेली भरून येत नाही. अशी ज्या आपली परपंचाची हान झालेली आपण भरून काढतो.
पैसा पाणी हे किती बी माणूस कमवतो.
हा,
ओके.
आणि एवढंच की माझी अश्विनी, माझी रेश्मा, एवढंच की मला एवढ्या खंबीर मिळाले ते कुठं बी पाटण देत पाटण.
अरे मिळाल्या म्हणजे मी किती तरार घेतला त्याचं नाही सांगित. मिळाल्या मी मेलो तिकडं ती
बापूंनी बापूंनी
थांबा थांबा सुना,
जाऊन आणि येऊन. आता अश्विनी तर म्हणले पार उमरजी जाऊन. अरे अश्विनी माझ्या पद्धतीनं मी केलंय, कोणाला दुःख दिलं का गाड्या?
म्हणली का? हो का?
थांबा की
नाही.
हा आठच दिवसात सारं लग्न पद्धतशीर.
कसं त्यांचं नशीब होतं, त्यांचं बाशिंग बळ आहे, आपलं काय नाही.
ते नाही पण करणारा पाहिजे ना.
किती करणार असू दे, मेला करून करून कुठली गोष्ट तरी होत नाही. त्यांचं नशीब, त्यांचं बाशिंग, त्यांचं बाशिंग बळ, ज्याचं बाशिंग बळ उचल खाईन तवाच होतं.
येडपाटात तटत बसलो. हं.
वर्ण देव अक्षिदा घेऊन उभा राहतो त्याच टायमाला होतं. असं कुण्या बी बळ खाऊन नाही होत.
अरे पण ते मी मी नाही वैर केलं काम. नाही नाही तुझ्या मनाने गाड्या तुम्हाला तेवढं सजावलं हे ते गेलं.
छातीवर हात ठेवून म्हणायचंच नाही.
हा? छतीव नाही, मी घोडा सुद्धा आणला होता बाजवून ही नाचणारा अश्विनी.
हा हा तुम्ही काही आणचाल,
हा
आणला
तुम्ही काही आणचाल, तुम्ही काही आणचाल, पण तिचं बाशिंग बळ
तसलं आपलं नाही काय हो. पण मी कमी पडलो का कशात? हा माझं कर्तव्य होतं ते केलं.
देवाने तिचं बाशिंग बळ उचल घालती.
तुझ्या बरं गाड्या ती भाकरी टाक, मला जायचंय रानात. हो काय नको आपलं टाक एक चमकव मला आणि निघालो.
ते बघा मी कसं बोलती की ती देव देणारा कुठली गोष्ट देव करणारा, आणि ज्याचं नशीब असतं त्योच होणारा.
हो, तो काय तुझंच खरं करते. हा रान रान बसते तोडी हाय की
तिचं नशीब आहे, त्यांच्या नशिबाने बळ
असू द्या.
मग
खाल्यामुळं.
नाही पण बापूंनी बी लय हे केलं ना, लय हा रात्रीच्या.
नशिबानेच की लय ना. हा ये उषा बाईला मी म्हणायचो अरे बाय काय होतंय त्याला, काय होतंय, कबूल केलं म्या.
हो की. हम्म, असू द्या.
मला म्हणले अश्विनीला चित्रा, म्या म्हणलं बरं. मग बापू काय परत बारामती परत गोजूबाई होय अश्विनी चालूच होत.
चालूच होतं बापूच.
असू द्या, पटलं तर टाका कमीन बिमीन बापूसाठी. नाही विनोदाने बरं का हा केलंय म्हणून फोन येतोय तुला.
आणि सगळेजण सगळा शेवटपर्यंत हिडिओ ऐका.